आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. पी डब्ल्यू डीच्या आर्थिक हित संबंधामुळे पुरंदर तालुक्यातील समाज कल्याण खात्याअंतर्गतची कामे निकृष्ट दर्जाची. समाजातील दलित वस्तीचा विकास व्हावा, त्या ठिकाणी मूलभूत समस्यांचे निर्मूलन व्हावे यासाठी समाज कल्याण खात्याअंतर्गत मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद शासनाकडून केलेली असते. जिल्हा परिषद, समाज कल्याण, महाराष्ट्र शासन आपापल्या पातळीवर निधीची तरतूद करून दलित वस्तीमध्ये विविध मूलभूत सुविधा जसे की सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, बंदिस्त गटारे, सभामंडप, समाज मंदिर बांधण्यासाठी निधी खर्च करते. परंतु यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधींचे डावे उजवे अर्थात त्यांचे दलाल त्यांच्या सोयीनुसार ही विकासाची कामे सुचवीत असल्याचे चित्र पुरंदर तालुक्यात पाहायला मिळत आहे. पुरंदर तालुक्यात ठिकठिकाणी महाराष्ट्र शासन समाज कल्याण अंतर्गत वाघापूर, हरगुडे, पिसुर्टी विविध ठिकाणी समाज मंदिरे व सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचे काम सुरू आहे. ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले आहे. काही ठिकाणी स्थानिक लोकांनी विरोध करून देखील सार्वजनिक बांधकामाचे अधिकारी तक्रार करून देखील याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. याबाबत सार्वजनिक बांधकामाचे संबंधित सुपरवायझर यांच्याशी संपर्क केला असता व लेखी तक्रार करून देखील ते ठेकेदारांना पाठीशी घालत आहेत. याबाबत त्यांनी असमाधानकारक उत्तर दिले. तसेच तालुक्यातील दलित वस्त्यांच्या विकासाच्या नावाखाली भकास करण्याचे काम पी डब्ल्यू डीच्या आशीर्वादाने जोरात सुरू आहे. संबंधित ठेकेदार यांना कसलाही कामाचा अनुभव नाही. अशा ठेकेदारांना दलित वस्तीचे काम देण्यामागे दलित वस्ती भकास करणे हाच हेतू दिसत आहे, असा आरोप पुरंदर तालुका आर पी ए अध्यक्ष पंकज दिवार यांनी केला आहे. संबंधित ठेकेदारांच्यावर व ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या पी डब्ल्यू डी कर्मचारी, अधिकारी यांच्यावर कारवाई न झाल्यास संबंधित गावचे ग्रामस्थ उपोषण करणार असल्याचे पंकज दिवार यांनी Action Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले. Action Maharashtra News प्रतिनिधी, सासवड, पुरंदर.
मी पंकज दिवार. आपण हरगुडे येथील दलित वस्तीतील जो रस्त्याचं काम झालेलं आहे समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून, ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. याबाबत आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी गुंडाप्पा मेहत्रे, प्रमोद शिंदे यांना लेखी पत्र दिलेलं आहे, परंतु सदरच्या अधिकाऱ्यांनी याबाबत कुठलाही खुलासा केलेला नाही किंवा आमच्या तक्रारीची कुठेही दखल घेतलेली नाही. त्यामुळे हरगुडे येथील रस्त्याचं जे काम झालेलं सिमेंट कॉन्क्रीटचं ते अतिशय निकृष्ट पद्धतीचं झालेलं आहे. त्याचबरोबर समाज मंदिराचं जे काम झालेलं आहे तेही अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. त्याचे अक्षरशः सिमेंट हाताने ओढलं तरी निघतंय. म्हणजे हे दलित वस्ती सुधारणेच्या अंतर्गत दलित वस्ती भकास करण्याचं जे काम चाललेलं आहे आणि माननीय आमदार साहेबांच्या फंडाच्या माध्यमातून एक महाराष्ट्र शासन समाज कल्याणचा एक फंड येतो, त्या माध्यमातून हे काम होत असताना त्या भागातले जे एजंट आहेत ते काय करतायत, अशा पद्धतीचं हे दाखवतायत, पण ते स्वतःला पन्नास हजार रुपये घेणे, त्या कॉन्ट्रॅक्टरनी इतर लोकांना अधिकाऱ्यांना पैसे देणे, या सगळ्याच्या कामाचा दर्जाच राहिलेला नाही. तीच अवस्था वाघापूर येथे सुद्धा झालेली आहे. वाघापूरच्या रस्त्याचाही असाच विषय, याबाबत तक्रार करून सुद्धा काहीच उपयोग होत नाही. म्हणजे हे फक्त पैसे लाटण्याचा धंदा आहे. तरी जर सदरच्या कामाची पाहणी व्यवस्थित करून सदरचे जे बिल्डर आहेत, एक अक्षय यादव आहे आणि दुसरा जाधव म्हणून आहे परिस्थितीचा, यांच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.